नमस्कार, आजची रेसिपी दुधी भोपळ्याचे डुबुक वडे. त्यासाठी मी एका कढईत तेल घालून त्यामध्ये पाव चमचा धने, पाव चमचा जिरे, दालचिनीचे तुकडे 2, 2 काळी मिरी, 1 लवंग, खोबऱ्याचे 4-5 तुकडे, मध्यम आकाराचा एक कांदा चिरलेला, एक हिरवी वेलची, एक बेडगी मिरची, एक छोटा टमॅटो त्याचे 4 तुकडे. हे तेलावर चांगलं लालसर परतून घेऊन ते गार होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत इकडे मी अर्धा कप छोले भिजवून रात्रभर ठेवलेले ते एका मिक्सरच्या भांड्यात घालून पाणी काढून टाकूया आणि छोले मिक्सरच्या भांड्यात घालून त्यात थोडी कोथिंबीर, 4 हिरव्या मिरच्या, 2 लसणाच्या पाकळ्या, पाव चमचा जिरे, चवीनुसार मीठ, किंचित हळद, पाव चमचा हिंग. झाकण लावून पाणी न घालता हे वाटून घेऊया. यानुसार वाटून ते साईडला ठेवूया. बाइंडिंगसाठी यामध्ये 1 चमचाभर आपण बेसन घालणार आहोत. दुसरीकडे भोपळा घेऊन त्याचे 2 तुकडे करून एक तुकडा इकडे वापरणार आहे, त्याचे साल काढून घेऊया. साल काढलेला भोपळा खिसणीच्या साहाय्याने खिसून घेऊया. यानुसार खिसून छोलेच्या पिठामध्ये हे मिक्स करून घेऊया भोपळा. दुसरीकडे गार झालेले हे वाटण आपण मिक्सरमध्ये घालून त्याची पेस्ट तयार करून घेऊया. यानुसार कढईमध्ये तेल घालून गरम करून घेऊया. तेल गरम झाले की तयार केलेले हे छोलेचे आणि दुधी भोपळ्याचे मिश्रण याचे वडे तयार करून घेऊया. याप्रमाणे वडे तयार करून ते साईडला काढून घेऊ.
त्याच कढईमध्ये जास्तीचे तेल बाजूला काढून घेऊ आणि एक पळीभर तेल राहील त्यामध्ये तयार केलेले वाटण घालून तेजपत्त्याचं एक पान, अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट हे मिक्स करून तेलावर परतून घेऊया. मिक्सरचं भांडं धुवून यामध्ये अर्धा कप पाणी घालून यावर झाकण ठेवून हा मसाला 5 ते 6 मिनटं शिजवून घेऊया. मसाला शिजला की त्यामध्ये एक ग्लासभर पाणी घालून त्याला उकळी आणूया आणि हा रस्सा आपण 7-8 मिनटं कडवून घेऊया. त्यानंतर तयार केलेले वडे घालून गॅस बंद करून यानुसार दुधी भोपळ्याचे डुबुक वडे सर्विंग प्लेटमध्ये काढून भाकरीसोबत अथवा चपातीसोबत सर्व करावे.